आज आपण चिनी भाषेत दैनंदिन दिनचर्या कशी वर्णन करायची ते शिकणार आहोत. सकाळी उठल्यावर चिनी भाषेत मी उठतो असे म्हणायचे झाल्यास वो ची लाय असे म्हणा. मी रोज सकाळी सहा वाजता उठतो. चिनीत वो मेथ्यान लिऊ डियान लाय. नंतर मी दात घासतो साठी वो शुआया हा वाक्प्रचार वापरा. दात घासल्यानंतर मी नाश्ता करतो. चिनीत वो शुआ वान या यी होची जाऊ फान. मी नाश्ता करतो म्हणजे चिनी भाषेत वोची जावफान, मिची जावफान. त्यानंतर मी कामाला जातो साठी वो छूची शांगबान वापरा. मी बसने कामाला जातो. चिनीत वो जुओ गुंगुंग छीची शांगबान. आणि शेवटी मी झोपतो साठी वो शुईजियाओ हा शब्द वापरा. रात्री दहा वाजता मी झोपतो. चिनीत वो वान शांगशी डियान शुईजियाओ. तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत दैनंदिन दिनचर्या कशी व्यक्त करायची ते शिकलो. अधिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.